नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक सात ऑगस्टचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज संभाजीनगरचा पूर्व भाग तसेच जालना तसेच अकोला जिल्ह्याचा उत्तर भाग, अमरावती जिल्ह्याचा उत्तर व पूर्व भाग तसेच नागपूर व भंडारा जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्या किंवा दिलेल्या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच संभाजीनगरच्या इतर भागात, बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण भागात, अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात तसेच नागपूर, भंडारा जिल्ह्याच्या इतर भागात, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड तसेच सोलापूर जिल्ह्याचा दक्षिण पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच कोकणात सांगली, सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगर, धुळे जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग तसेच बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच अकोला जिल्ह्याच्या इतर भागात, नागपूर, भंडारा जिल्ह्याच्या इतर भागात वरील दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी वातावरणातल्या बदलामुळे मुसळधार पाऊस पडू शकतो. वरील दिलेल्या सर्व जिल्ह्यापैकी काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच डहाणू, पालघर, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. या जिल्ह्याच्या एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, मी राज्यातून पहिल्यांदा दिनांक तीन ऑगस्ट रोजी अंदाजात सांगितले होते की दिनांक सहा किंवा सात ऑगस्टपासून राज्याच्या दक्षिण भागाकडून पावसास सुरुवात होईल व दिनांक वीस ऑगस्टपर्यंत भाग बदलत राज्यात पावसाची शक्यता राहील. सदर दिलेल्या तारखेमध्ये एक ते दोन दिवस पुढे मागे होऊ शकतात असे सांगितले होते, पण वातावरणातील बदलामुळे यामध्ये अजून सात ते आठ दिवसाची वाढ होऊ शकते. महत्त्वाचे, आज कर्नाटक व आंध्र प्रदेश या राज्यात भाग बदलत चक्राकार वाऱ्याची निर्मिती राहिल्यामुळे आपल्या राज्यात नांदेड जिल्ह्याच्या दक्षिण भाग, लातूर, धाराशिव, बीड, परभणी जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग, सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग, जालना तसेच संभाजीनगरचा पूर्व भाग तसेच सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर वातावरणातल्या बदलामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.